अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर आजचा माझा स्वामी अनुभव. मी काही दिवसांपूर्वी घरी जात होते आणि जाताना मी ठरवून गेलेले की मला या या दिवशी सकाळी रिटर्न यायचं आहे आणि कारण मला जास्त दिवस तिकडे राहायचं नव्हतं, सो that's why. पण असं झालं की मी गेले, छान सगळा म्हणजे रमले वगैरे त्या ठिकाणी आणि रिटर्न जेव्हा यायचं होतं आदल्या दिवशी माझी खूप सारी कामं राहिली होती जी करायची होती जाऊन. सो मग मी ती कामं कंप्लीट करण्यासाठी म्हणलं की ठीक आहे उद्या संध्याकाळी जाऊ, जे की मी उद्या सकाळी निघणार होते तेच मी असं ठरवलं की उद्या संध्याकाळी जाऊ. ना मी बस बुक केली ना काही, फक्त माझं एवढंच होतं की मी जी कामं ठरवले ती पूर्ण होऊ देत आणि मगच मला परत रिटर्न जाता येईल असं. तर झालं असं की त्या दिवशी मला बस बुकिंग वगैरे मी काहीच ठरवलेलं नव्हतं की मला ही बसने जायचं आहे किंवा असं जायचं आहे असं. मी म्हणजे रँडमली एक निघण्याच्या एक 4-5 तास आधी एक बस बुक केली. म्हणलं ठीक आहे स्वामी सांभाळून घ्या जसं होईल तसं, कारण एखाद्या ठिकाणी मी एक नवीन ठिकाण होतं आणि तिथे बसने मी पहिल्यांदाच जाणार होते. सो ते माझ्यासाठी एक नवीन अनुभव होता, काय होईल कसं होईल, रात्री म्हणजे लेट पोहोचलं तर मी सुखरूप पोहोचेल का नाही, हे सगळं म्हणजे भीती टेन्शन मनात चालू होतं. तर झालं असं की मी जे लेट निघायची ती थोडी लवकर निघाली होते आणि मी पोहोचणार होते रात्री 3-4 वाजता. तर ऑब्वियसली एकटी पोहोचणार तर थोडंसं टेन्शन तर असतंच नवीन जागी ट्रॅव्हलिंग करायचं म्हणलं. सो मग ठरवलं की एक गोष्ट घडली त्या दिवसात माझ्यासोबत, माहिती नाही की ती का घडली किंवा काय कारण होतं, पण सतत असं एक मनात वाटत होतं की ह्या गोष्टीसाठीच स्वामींनी आजच्या दिवशी मला सकाळी निघणार होतं ते मी आज संध्याकाळी निघते आहे, कदाचित ह्या गोष्टीसाठी स्वामींनी मला इथं थांबवलं आहे, असं सतत मनात येत होतं. कंटिन्यू मी निघताना बसमधून येताना कंटिन्यू स्वामींचं नाव चालू होतं, कंटिन्यू नॉनस्टॉप. इतकं म्हणजे की स्वामी तुम्ही सांभाळून घ्या, स्वामी तुम्ही सांभाळून घ्या, बस, बाकी काहीच नाही. आणि मी जेव्हा बसमधून उतरणार होते तेव्हा माझा स्टॉप यायच्या एक 5-10 मिनटं आधी मी थोडंसं पुढे येऊन थांबले आणि तेव्हा मला बसच्या इथे काय दिसलं असेल की बसच्या काचेवरती स्वामींचा फोटो होता. म्हणलं बास, तिथे मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की हा प्रवास 1-2 तास लवकर निघणं, सकाळी निघणार होतं ते रात्री निघणं, ह्या सगळ्या गोष्टी स्वामींनी घडवून आणल्या.
म्हणजे चालवणारे ते आहेत, आपण फक्त त्या मार्गावरती चालायचं आहे. आणि असं नाही की तो मार्ग आपल्याला म्हणजे कुठेतरी आपण थांबणार आहे, नाही, ते मार्ग दाखवतात आणि आपण चालत राहतो. तेवढा फक्त विश्वास ठेवायला लागतो स्वामींवर की ते मार्ग दाखवतील. आणि खरंच तसं झालं. मी उतरले तिथून, पण रिटर्न जाताना मी जेव्हा ऑटो पकडली त्या ऑटोमध्ये पण स्वामींची मूर्ती होती. अक्षरशः म्हणजे माझ्या अंगावर काटा आला की स्वामी म्हणजे कळत नकळत माझ्या सोबत आहेत. ते मला सांगतायत की तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या सोबत आहे. तो माझ्यासाठी म्हणजे मी प्रचंड टेन्शनमध्ये होते, माझ्या सेफ्टीची प्रत्येक गोष्टीच्या टेन्शनमध्ये होते. आणि मला प्रत्येक पावलाला स्वामी सांगत होते की मी आहे, तुझा पुढे मी आहे. आणि तिथून रिटर्न आल्यानंतर पण दुसऱ्या दिवशीचं मला टेन्शन, तर कसं होईल काय होईल, पण त्याच्यामध्ये स्वामींनी मला सावरून घेतलं. मला काहीही त्रास झाला नाही किंवा काहीच नाही. माझा तो प्रवास आणि दुसऱ्या दिवशीची दुसरा दिवस सगळं खूप छान गेलं, शांततेत गेलं आणि सुखरूप मी एका डेस्टिनेशनला पोचले. सांगायचं इतकंच आहे की प्रत्येक पावलावर स्वामी आहेत. तुम्ही फक्त प्रामाणिक भक्ती करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते मार्ग दाखवत राहतील. भिऊ नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.